नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह लोकप्रिय मालिका लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेत खरोखरच लग्नानंतर प्रेम होताना दिसतंय. म्हणजे आपण आजच्या भागात बघितलंय की नंदिनीला एका इव्हेंटसाठी जायचं असतं, मग तिच्या हातावर छानपैकी मेहंदी जीवा स्वतःच्या हाताने काढतो आणि मग उद्याच्या भागात आपल्याला दिसतं की तो तिला म्हणत असतो की जशी आपण हातावर मेहंदी काढतो आणि ती तेव्हाच रंगते ज्यावेळेस तिला थोडा वेळ द्यायला पाहिजे आपण, म्हणजे वेळ दिला ना थोडा की छानपैकी रंगते. अगदी तसंच नवरा बायकोचं पण नातं असतं, थोडा वेळ दिला ना, थोडं समजून घेतलं की त्यांचं नातं सुद्धा बहरतं. म्हणजे एक प्रकारे तो त्याला हिंट देतोय की आपलं नातं सुद्धा वेळ द्यायला हवा. दुसरीकडे मात्र पार्थ चिडला असतो, कारण काव्याने तिचा अभ्यास सोडून किचनमध्ये जाऊन कढी करत बसलेली असते ती. मग तो तिला हाताने धरून त्यांच्या बेडरूममध्ये आणतो आणि तिला म्हणतो, तुम्ही लाईव्ह सेशन तर सोडलंच सोडलं, पण जे रिव्हिजन सेशन होतं ते पण तुम्ही सोडलं आणि बघा काय चाललंय ते. मग ती बघते की रिव्हिजन सेशन संपलं असतं आणि त्यावेळेस तिच्या पार्थ भरपूर चिडला असतो. म्हणजे किती छान नवरा आहे पार्थ बघा, स्वतःच्या बायकोला पुढे जाण्यासाठी किती प्रोत्साहित करतोय तो. म्हणजे उद्याच्या भागामध्ये आपल्याला ह्या दोघांचंही नातं आता हळूहळू फुललेलं दिसतंय. कुणाची नजर न लागो त्यांना असं माझी तरी इच्छा आहे, पण मालिका आहे ती, थोडा मसाला असल्याशिवाय मजा येणार नाही. बघूया आणखी काय मसाला त्यात भरतात लोक. बघूया आता लेखक काय त्यात मसाला भरताय, पण त्याकरता चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तुम्हाला काय वाटतं आता पुढे या मालिकेत काय ट्विस्ट येऊ शकतो कमेंट करून कळवा. हा भाग आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.